नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. फक्त यामध्ये मी तुम्हाला काच बटन पट्टी, गळ्याला पायपिंग आणि फिटिंगचं मार्किंग वगैरे ते दाखवणार नाही. व्हिडिओ जास्त मोठा होईल. तुम्हाला वाटत असेल तर अजून मी ते डिटेल व्हिडिओ आणेल. तर सगळ्यात आधी आपण बॅक पार्ट स्टिच करणार आहोत. इथे मी मार्किंग केलेलं आहे. तर तयार उंची 13.5 आहे, 14 इंचावर मार्क, 14.5वर मार्किंग केलेलं होतं आणि 38 साईजचं हे ब्लाऊज आहे. 5 इंचाचा शोल्डर आहे, 5.5 इंच मुंडाखोली आहे, वरच्या बाजूला 2.5 इंच गळा रुंदी आहे. तयार गळा हा 8.5 इंचाचा आहे. खालच्या बाजूला मी 3.5 इंचावर मार्किंग करून गोल आकार दिलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला हा गोल आकार दिलेला आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. इथे मी गळ्याला पायपिंग करणार नाही, विदाऊट मी कॅनव्हास एकदम फिनिशिंगसह गोल गळा तयार करणार आहे. कॅनव्हास न वापरता गोल गळ्याला फिनिशिंग कशी द्यायची आहे तर तो देखील व्हिडिओ मी नक्कीच आणणार आहे लवकर. तर सगळ्यात आधी बॅक पार्ट इथे मी स्टिच करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल.
तर इथे बघा, मी बॅक पार्टला खालच्या बाजूला इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. अर्धा इंच मार्जिन ठेवून शिलाई टाकायची आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला बॅक पार्ट स्टिच करायचा आहे. तर इथे शिलाई टाकून झालेली आहे. आता आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकायची आहे. तर ती टाकायच्या आधी आपल्याला बघा पिना अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे कपडा आपला इकडे तिकडे सरकणार नाही. तर इथे मी संपूर्ण बाजूला पिना लावून घेणार आहे आणि त्यानंतर 0.25 इंच मार्जिन ठेवून गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकून घेणार आहे. कॅनव्हास पेपर न वापरता देखील तुम्ही फिनिशिंगसह गोल गळा तयार करू शकता. जर तुम्हाला पायपिंग लावायची नसेल गळ्याला तर अशा पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. तर आता इथे मी शिलाई टाकून घेणार आहे. अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला हे सर्व सांगितलेलं आहे, त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल हा व्हिडिओ आणि यापुढे तुम्हाला blouse stiching करताना प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे शिलाई टाकून झाली आहे. आता आपल्याला पिना काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा जो आतला एक्स्ट्राचा भाग आहे तर तो कट करायचा आहे. अगदीच आपल्याला कोपरापासून नका कट करू, थोडं फॅब्रिक ठेवून म्हणजे 0.25 इंच मार्जिन ठेवून मग ते कट करायचं आहे. आणि त्यानंतर संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती छोटे छोटे कट्स आपल्याला लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण ज्या वेळेला कपडा पलटून त्यावर दाब शिलाई देणार आहोत तर अगदी परफेक्ट फिनिशिंगसह तयार होईल.
या पद्धतीने तुम्ही गोल गळा, पंचकोनी गळा, चौकोनी गळा व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंगसह तयार करू शकतात. तर आता बघा इथे मी हे सरळ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूला दाब शिलाई द्यायची आहे. तर दोन्ही बाजूला मी दाब शिलाई आता देऊन घेणार आहे. अगदी कोपरावर द्यायची आहे. आपण शिलाई कशा पद्धतीने टाकतो त्यावर देखील फिनिशिंग अवलंबून असते. जर तुम्ही इकडे तिकडे म्हणजे जास्त अंतर ठेवून शिलाई टाकली तर फिनिशिंग दिसत नाही. तर अगदी कोपरावर व्यवस्थित अशी आपल्याला ही शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर आता इथे मी संपूर्ण बाजूला शिलाई टाकून घेणार आहे, दोन्ही बाजूला. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला ब्लाऊज डिझाईनचे, लटकनचे व्हिडिओ चॅनलवर पाहायला मिळतील. तर इथे बघा, आता खालच्या बाजूला देखील मी शिलाई टाकून घेणार आहे. इथे देखील अगदी कोपऱ्यावर शिलाई द्यायची आहे, कपडा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. कारण काय होतं, जर आपण थोडं देखील वर खाली शिलाई टाकली तर छान दिसत नाही फिनिशिंग. तर आता इथे मी संपूर्ण बाजूला शिलाई टाकून मग आपल्याला आजूबाजूला देखील शिलाई टाकायची आहे, मागचे टक्स देखील द्यायचे आहेत. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काच बटन पट्टी वगैरे डिटेलमध्ये व्हिडिओ आणणार आहे. त्यानंतर गळ्याला पायपिंग कशी करायची तो देखील व्हिडिओ आणेल. तर इथे दोन्ही साईडला आता आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे संपूर्ण बाजूला. आणि त्यानंतर मग आपल्याला एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आणि मी ज्या पद्धतीने हात ठेवला आहे एका बाजूला त्याच पद्धतीने हात ठेवून मग शिलाई टाकायची, म्हणजे कपडा आपला इकडे तिकडे सरकत नाही आणि चून वगैरे येत नाही. हे बघा अशा पद्धतीने. तर आता संपूर्ण बाजूला इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. धागे देखील लगेच कट करायचे, म्हणजे वेळही वाचतो आणि स्टिचिंग करताना मग ते धागे मध्ये घुसत नाही आणि फिनिशिंग छान दिसते. आता हे कट करून घ्यायचं आहे. आता आपला हा भाग कट करून झाल्यानंतर आपल्याला मागचे टक्स देखील देऊन घ्यायचे आहेत. इतकी सोपी पद्धत आहे, अगदी डिटेलमध्ये सावकाशपणे मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे, त्यामुळे यापुढे तुम्हाला अगदी सहजपणे blouse stiching करता येईल. आता मागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत, दोन्ही बाजूला देऊन घेणार आहे. दाब मागे पुढे करून वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला फिट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला टक्स उसवणार नाही. तर आता सेम बघा दुसरी मार्किंग कशी करायची, हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करून मी या पद्धतीने नेहमी मार्किंग करते, म्हणजे दोन्ही बाजूला परफेक्ट अंतरावर आपले टक्स दाबले जातात. तर आता दोन्ही बाजूचे टक्स देखील देऊन झालेले आहेत आणि टक्स देऊन झाल्यानंतर अशा पद्धतीने प्रेस करायचा आहे, म्हणजे टक्सच्या वरच्या बाजूला फुगीर भाग तयार होत नाही. आता बॅक पार्ट आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला स्लीव स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर आता आपण कशा पद्धतीने स्लीव स्टिचिंग वगैरे करतो तर नेहमीप्रमाणे करायचे आहे. तर चला आता पुढचा व्हिडिओ बघूयात. तर इथे बघा स्लीव्जला जॉईंट नाही, त्यामुळे अगदी सहजपणे पटकन ही स्लीव स्टिच होईल. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे मेन फॅब्रिकचा सरळ भाग हा आतल्या बाजूला यायला हवा. तर धागा कट न करता दोन्ही स्लीव्ज एकाच वेळेला व्यवस्थित कशा जोडल्या जातील बघा. तर आता कंटिन्यू दुसरी स्लीव्ज ठेवून मी इथे अर्धा इंच मार्जिन ठेवून दुसऱ्या याच्यावर देखील शिलाई टाकून घेणार आहे.
या पद्धतीने जर तुम्ही स्टिच करत गेलात तर पटकन तुमचा स्टिच होईल ब्लाऊज. आता बघा इथे देखील धागा कट केलेला नाही. आता बघा या स्लीवचं जे एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून अस्तरच्या पार्टवर आपली दाब शिलाई यायला हवी अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. आता इथे शिलाई टाकून झाल्यानंतर दुसऱ्या स्लीव्जला देखील त्याच पद्धतीने आपल्याला हा जो अस्तरचा पार्ट आहे तो फोल्ड करून त्यावर शिलाई टाकायची आहे. इथे देखील धागे मी कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने फिनिशिंगसह जर आपण स्टिचिंग केली तर कस्टमर देखील खुश होतात आणि मग तुमच्याकडे जास्त ब्लाऊज स्टिचिंगला येतील. तर इथे बघा अशा पद्धतीने आपण धागा कट न करता कंटिन्यू दोन्ही स्लीव्ज एकाच वेळेला आपले स्टिच होतील. इथे दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता दुसरी जी स्लीव्ज आहे तिला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर यावर पुन्हा एक दाब शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आता दाब शिलाई देऊन झाल्यानंतर दुसऱ्या याच्यावर देखील त्याच पद्धतीने द्यायची आहे. अगदी सावकाशपणे मी तुम्हाला हे दाखवते म्हणजे तुम्हाला सहजपणे समजेल. आता दुसऱ्या स्लीव्जवर देखील त्याच पद्धतीने फोल्ड करायची आहे स्लीव्ज आणि शिलाई टाकायची आहे. तुम्ही म्हणाल अगदी एक एक गोष्ट आम्हाला डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते, तर कारण तुम्हाला समजावं, प्रत्येकालाच एकदम पटकन समजेल असं नाही. आता हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही स्लीव्जवर दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आजूबाजूला आपल्याला आता शिलाई टाकून घ्यायची आहे आणि शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही स्लीव्हचं जे एक्स्ट्राचं कापड आहे तर ते कट करायचं आहे. हे बघा इथे देखील अशाच पद्धतीने हात ठेवून मग शिलाई टाकायची, म्हणजे स्लीव्हचा जो मेन फॅब्रिकचा कापड आहे तर तो आपला गोळा होत नाही आणि छान असं फिनिशिंग दिसते मग स्लीव्हची देखील. तर इथे दुसऱ्या स्लीव्हजवर देखील त्याच पद्धतीने मी शिलाई टाकून घेणार आहे आणि त्यानंतर दोन्ही स्लीव्हचा कापड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला स्लीव्हजला तुमच्या जोड द्यायचा असेल तर तो कशा पद्धतीने द्यायचा याचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही नक्की एकदा भेट द्या. तर आता हा कापड कट करायचा आहे आणि कापड कट करताना लक्षात ठेवा आपला मेन फॅब्रिक आणि अस्तरचा जो पार्ट आहे परफेक्ट आपण जो आकार दिलेला असतो तो कट व्हायला नको. दोन्ही बाजूचा कापड मी आता इथे कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपल्या ह्या ज्या दोन्हीही स्लीव्ज आहे तर त्या स्टिच करून झालेल्या आहेत. जर तुमच्या स्लीव्जला जॉईंट नसेल तर पटकन स्टिच होते. हे बघा दोन्ही स्लीव्ज आपल्या स्टिच झालेले आहेत. आता आपल्याला बघा फ्रंट पार्ट स्टिच करायचा आहे, तर इथे योकपट्टी आहे तर ती आपल्याला सगळ्यात आधी स्टिच करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता हे स्टिच झाल्यानंतर मग मी तुम्हाला पुढचं सांगते.
तर इथे बघा अशा पद्धतीने आपले पुढचे पार्ट जोडून झाले आहेत. आता आपल्याला टक्ससाठी मार्किंग करायची आहे. तर आपल्याला इथे छातीचा डावा भाग घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंची टक्सची 3 इंच घ्यायची आहे. आजूबाजूला 1-1 इंचावर मार्किंग करून अशा पद्धतीने आपल्याला ते जोडून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपला उभा टक्स आहे त्याची मार्किंग मी दाखवते. आणि आता या बाजूला जी मार्किंग आहे तर इथे आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने तिरकस आपल्याला धरायचं आहे. अशा पद्धतीने 6.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने रेषा आखून घ्यायची आहे आणि याच्या दोन्ही बाजूला पाव पाव इंच मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपला मुंड्याच्या साईडचा जो टक्स आहे तर मुंड्याचं माप घ्यायचं आहे आणि त्याचा सेंटर आपल्याला काढायचा आहे. जे असेल ते 10 इंच असेल, 11 इंच असेल त्याचा सेंटर काढायचा आहे. आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आणि त्यानंतर अशा पद्धतीने 3.5 इंचावर हे मार्किंग करायचे आहे. आणि इथे देखील आपल्याला दोन्ही बाजूला पाव पाव इंच अंतर तुम्ही घेऊन मार्किंग करून ठेवू शकतात किंवा डायरेक्ट स्टिचिंगच्या वेळेला करू शकतात. आणि हा जो आपला काच बटन पट्टी साईडचा टक्स आहे तर त्याचा सेंटर काढायचा आहे आणि त्यानंतर 2.5 इंचावर मार्किंग करून इथे देखील पाव पाव इंच आपल्याला जोडायचा आहे. तर आता ही मार्किंग आपण डार्क करून घ्यायचा आणि हा दुसरा पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे व्यवस्थित असा आणि त्यानंतर त्यावर प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे जी टक्सची मार्किंग आहे तर ती यावर देखील येईल आणि मग दुसऱ्या बाजूचा देखील आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे. हा थोडा पांढरा चॉक असल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. अशा पद्धतीने डार्क करायचा आहे आणि आपल्याला टक्स आता हे दाबून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही जर हे फोर टक्स ब्लाऊजचं स्टिचिंग केलं तर तुमचा हा जो पफ येतो तो देखील एकदम छान येतो. तर या पद्धतीने आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे त्यावर आपल्याला डबल शिलाई टाकून सर्व टक्स आहेत तर ते जोडून घ्यायचे आहेत. इथे देखील आपल्याला धागा कट न करता दोन्ही पार्टवर एकाच वेळेला आपण टक्स दाबू शकतात. तर चारही टक्स मी इथे आता दाबून घेणार आहे आणि जेवढं अंतर आपण म्हणजे मार्किंग केलेलं आहे तेवढंच तुम्ही दाबायचं आहे. तर सर्व टक्स मी आता इथे दाबून घेणार आहे. तर इथे बघा आपले हे टक्स दाबून झालेले आहेत. आता आपल्याला योगपट्टी इथे जोडून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन, तुम्ही जेवढी मार्जिन घेतात तेवढं मार्जिन ठेवून आपल्याला दोन्हीही बाजूला योगपट्टी जोडून घ्यायची आहे. योगपट्टी कट करताना थोडी जास्त मोठीच घ्यायची आहे, नंतर आपण ती कट करून घेऊ शकतो. पण जर का थोडी देखील आपल्याला म्हणजे कमी पडली तर मग पुन्हा जॉईंट द्यायला नकोसं होतं. तर आता दोन्ही बाजूला मी व्यवस्थित असे हे योगपट्टी जोडून घेणार आहे. एक शिलाई टाकल्यानंतर मग चेक करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूचे भाग बरोबर आहेत की नाहीत.
तर आता हे टक्स आहेत ते देखील व्यवस्थित ठेवायचे आहेत, म्हणजे यावर देखील तुमचा पफ फुगीरपणा पफचा समजतो. तर हे बघा, दोन्ही बाजूला मी दोन दोन शिलाई आता इथे टाकून घेणार आहे आधी, आणि त्यानंतर मग तुम्ही चेक करू शकतात, म्हणजे टक्सचं जे आपलं दाबलेलं आहे ते अंतर दोन्ही बाजूला सेम यायला हवं. या पद्धतीने नक्की एकदा स्टिचिंग करून बघा, तुम्हाला नक्कीच blouse stiching करायला सोपं जाईल मग. तर हे बघा, दोन्ही बाजूला टक्स दिलेले आहेत. आता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि हे बघा, दोन्ही बाजूचे टक्स चेक करायचे आहेत. जर तुम्हाला वाटत असेल तर ज्या बाजूला वाटत असेल त्या बाजूला तुम्ही शिलाई अजून टाकू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपले हे जोडले गेलेले आहेत. वरच्या बाजूला जर वाटत असेल तर कट करून घ्यायचं आहे, सॉरी वरच्या बाजूला नाही, ज्या बाजूला तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तिथे तुम्ही व्यवस्थित करून घेऊ शकतात. आता साईडला जो एक्स्ट्राचं म्हणजे योगपट्टी आहे आपली ती देखील आपल्याला कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. या पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजचं स्टिचिंग करा तुम्ही, तुम्हाला म्हणजे पॅडेड ब्लाऊज शिवायची देखील गरज नाही, इतकी सुंदर फिटिंग बसते या ब्लाऊजची. मग हे बघा, दोन्ही बाजूला झालेलं आहे. आता आपल्याला योगपट्टी जोडून झाल्यानंतर मी इथे काच बटन पट्टी लावून घेतलेली आहे. ती कशी लावायची याचा व्हिडिओ लवकरच डिटेलमध्ये आणेल. गडपट्टी देखील मी लावून घेतली आहे. अशा पद्धतीने आपला हे सर्व पार्ट्स आपले रेडी झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर शोल्डर आपल्याला दोन्ही बाजूचे जॉईन करायचे, हे असं व्यवस्थित ठेवून बघायचं आहे. जर कमी जास्त असेल तर कट करायचं आहे. शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. अर्धा इंच मार्जिन आपली असते, त्या मार्जिननुसार आपल्याला जोडायचं आहे. तर दोन्ही बाजूचे पार्ट एकमेकांवर ठेवायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला फिटिंगचं मार्किंग वगैरे कसं करायचं आहे ते यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं नाही. तर नक्कीच आपल्याला ब्लाऊजची फिटिंग कशी करायची याचा देखील डिटेल व्हिडिओ मी लवकर आणेल. तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते. तर दोन्ही बाजूचे शोल्डर मी इथे आता जॉईन करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला बघा अशा पद्धतीने हे ठेवायचे आहेत आणि थोडं एक्स्ट्राचा पार्ट असेल तो कट करायचा आहे. आता आपल्याला स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. तर दोन्ही स्लीव्ज आता कशा पद्धतीने जोडायचं आहे, सेंटरला स्लीव्ज स्टिचिंग करायला आपण सुरुवात करायची आणि त्यानंतर एका बाजूला लावून दुसरी बाजू जोडायची, म्हणजे व्यवस्थित अशी दोन्ही बाजूला जोडली जाते ही. तर स्लीव्ह जोडताना कशा पद्धतीने आपल्याला ती जोडायची जेणेकरून आपल्याला ते खेचली जाणार नाही आणि ज्या वेळेला आपण ब्लाऊज घालतो तर ते कपडा खेचल्यासारखा दिसत नाही. तर हे बघा, इथे आता दोन्ही बाजूचं मी जोडून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला फिटिंग करायची आहे. तर फिटिंगसाठी कशा पद्धतीने मार्किंग करायची आणि काखेतली शिलाई आपली सरळ यायला हवी, दोन्ही बाजूचे पार्ट समोरासमोर यायला हवे, तर ते कशा पद्धतीने येतील तर लवकर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपला आता इथे शिलाई टाकून झालेली आहे. आता दोन्ही स्लीव्ज अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायचे आहेत. कमी जास्त वाटत असेल अंतर त्या पद्धतीने ते दाबून घ्यायचं आहे, पण इथे अगदी व्यवस्थित आलेलं आहे. तर आता दोन्ही बाजूच्या स्लीव्जवर डबल शिलाई मी टाकून घेणार आहे. दोन्ही स्लीव्ज अशाच पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. फिनिशिंग इतकी सुंदर येईल या पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केलं तर तुमचे कस्टमर नक्कीच खुश होतील. तर या पद्धतीने आता दोन्ही स्लीव्जवर डबल शिलाई टाकायची असते, म्हणजे स्लीव्जचं आपली उसवली जाणार नाही शिलाई. हे बघा, अशा पद्धतीने दुसरी स्लीव्ज देखील मी आता जोडून घेणार आहे. हे बघा, छान असं आपली ही जोडली गेलेली आहे. तर याच पद्धतीने मी आता दुसरी स्लीव्ज देखील इथे जोडून घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्याला इथे दोन्ही बाजू आपल्या अशा व्यवस्थित ठेवून एक शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. सरळ ठेवायचे आहे दोन्ही बाजूचे पार्ट. त्यानंतर आपण दाब शिलाई देणार आहोत. तर इथे मी आता एक शिलाई टाकून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे शिलाई माझी टाकून झालेली आहे. आता इथे देखील एक्स्ट्राचा जर कपडा असेल तर तो कट करायचा आहे. या पद्धतीने दोन्ही बाजूला अशी शिलाई टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दाब शिलाई इथे द्यायची आहे. हे बघा, या बाजूला देखील दिलेली आहे. आता आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने उलट करायचा आहे आणि एक दाब शिलाई इथे द्यायची आहे. तर इथे मी दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. आता फिटिंगसाठी इथे मी मार्किंग करून घेणार आहे, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आता मार्किंग केलेल्या फिटिंगची जी मार्किंगची आपली खूण आहे तर तिथे आधी एक शिलाई टाकून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला एक्स्ट्राच्या 2 किंवा 3 जे शिलाई टाकायचे आहेत तर त्या तुम्ही टाकू शकतात. इथे अगदी परफेक्ट सरळ शिलाई आलेली आहे. दोन्ही बाजूला मी इथे मार्किंग करून घेतलेले आहे आणि नंतर शिलाई टाकलेली आहे. तर इथे देखील बघा, फिटिंगच्या शिलाईनंतर ज्या एक्स्ट्रा शिलाई असतात तर त्या कंटिन्यू कशा टाकू शकतात तुम्ही धागा कट न करता. तर इथे सर्व शिलाई मी टाकून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते मी सरळ करून. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही शिलाई बघू शकतात तुम्ही, समोरासमोर आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपलं फोर टक्स ब्लाऊजचं हे संपूर्ण स्टिचिंग झालेलं आहे. तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ आवडेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.